नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आणि आजचा दिवस भात लावणीचा दिवस आहे आणि भात लावणी सुरू झाली आपल्या कोकणात. तर पहिलाच दिवस भात लावणीचा. आणि हे बघा काय आहे, तुमच्याकडे काय बोलतात हिला मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे तिवई बोलतात. भात काढाय सॉरी आव्हान काढायचा असतो ते ह्याच्यावरती बसून, कारण खाली पाण्यात बसून काढता नाही येत. तर हे बघा तिवई आहे ही. तर आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आजची व्हिडिओ अशी आहे की तुम्ही यूट्यूब थंबनेल आणि टायटलवरून तर तुम्हाला समजलंच आहे. आणि पावसाचं वातावरण झालं आहेच आणि गेला पडून आता. हे बघा, तर पूर्ण पांढरा पांढरा धोप झाला आहे आणि आपला भात लावायचा टायमिंग झाला आहे. तर आव्हान झाला आहे, काही लोकांनी सुरू पण केली लावायला आणि आपला पहिला दिवस आहे आपल्या इकडे. तर आज सकाळी पप्पा गेलेत आव्हान काढाय सकाळ सकाळ उठून. मी थोडा नाश्ता वगैरे केला, भाकरी आणि नेहरी खाल्ली आणि आता बोललो चला थोडासा आव्हान काढायला जाऊया. मला आव्हान काढायला येतं, फक्त मूठ बांधता येत नाही, जो मूठ असतो तो. तर व्हिडिओ कशी आजची होईल ते तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि या भात लावायला वातावरण एक नंबर आणि भात लावणीत खूप मज्जा येते. शेवटच्या दिवशी मालवणी असते, तर शेवटच्या मालवणीच्या दिवशी चिखलात एकमेकांना रंगवलं जातं मातीने आणि खूप पहिल्या म्हणजे मजा येते. जर माणसं भरपूर असली तर पण तरी जाम मजा येते. आणि हे बघा आपल्या भातात आलो आहे, समोर टॉवर बघा दिसतोय. नाही कालू बघा, हो काल्या कालू माझ्या पुढं पहिला. आणि आपल्या मेन कपड बघा, पावसासाठी बचाव. आणि आपले मंडळी ते बघा सगळी, कालूची कालूची फंटर सगळे आलेत. आपला कागद बघा कुठं उडतोय. कालू इकडे. पप्पाने अजून मला वाटतं सुरुवात नाही केली आणि आपल्याला सुरुवात करायची आहे असं वाटतंय. तर थेट भातात आलोय आता. कालू भात लावायला आलेला आहे खास. तर तुम्हाला व्हिडिओ आपल्या कोकणातल्या कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. पाणी तर नाही आहे, पडतोय पाऊस बारीक बारीक.
पप्पा त्या भातात जो मधी झाड आला आहे तो तोडून टाकतात, म्हणजे भात लावताना पाने बिने पडतात. चला या, ये ये राजू, राजू ये. ह्या बघा, ह्या बघा कशा आता मी पडलो असतो. हा बघा, ए कालिया ये. दाढ एकदम भरून आले, फलटण आली आपली, फलटण आली. काय का तर हे बघा ती वही आणली आहेत पप्पांनी, अजून सुरुवात नाही केली. आपला पावसासाठी भिजणं भिजाय नको म्हणून मेन कापड आहे. काय तुम्ही कशाला आले खायला फक्त? हां काय खाल्या आज तुझं काय होईल? हां हां एकदम बारकं बारकं होत आहेत मूठ. गवत आहे ना, बारीक आहे अजून आव्हान.
तिथे लावीला नुसतं वाढल
काय
भात लावीला नुसतं वाढल.
हे काल्या बांधाव बसायलास. तर आव्हान काढणी चालले मित्रांनो. आणि गडगडतोय. ऐ दोघं एका बांधाव एका बांधावतो एका बांधावतो. हे कुठे गेली सगुना? तर मित्रांनो आव्हान काढणी चालू झाली आहे आणि आव्हान काढायचं आहे, आता सुरू झालं आहे. तर हे बघा थोडंसं काढलेलं आहे आणि आज थोडा जेवढा लावल तितका भात लावायचा आहे त्या साईडून. आणि हे बघा आव्हानाचा मूड बघा झालाय तरी इकडं ह्या साईडून वाटतो असा. आपण बांधा, मला काय बांधता येत नाही. तर हे घ्या, हा पण बांधा. ही बघा ती वही बसून आव्हान काढायचा. इकडे बारीक आहे हो. कोणाचा फोन आला? काल्या फोन उचलतोय. तर मित्रांनो फायनली एवढे काढून झालेत, तर तिथे लावायचे आहेत एक अर्ध्या दिवसानंतर. आणि हे बघा मग झोपाय आलेत. काय रे झोपायला तुम्ही? झोपायला काय रे? रेड्या झोपायलास काय? तू पण झोपायलास? हां झोपायलास?
तसं झालं आहे आव्हान आणि लावायनी लावणी करायला आता सुरुवात झाली. दुपारनंतर आमची लावणी आहे. डोंगरात सरे एकदम पांढरे धब दिसत आहेत आणि आमचा टावर अजून चालू नाही झाला, दिवाळीत चालू होईल. आपली अपलोड करायला आपल्याला रेंज नाही येते, त्यामुळे प्रॉब्लेम होतो अपलोडचा. तर आपण सिटीमध्ये जाऊन अपलोड करायला लागतात व्हिडिओ. अशा प्रकारे भात लावणीला सुरुवात. मित्रांनो, तुमच्याकडे भात लावणी कशी करतात कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि हे दोन पाहिजे असले तर घेऊन जा तुम्हाला. कामदार झोपाडे कामदार, फक्त खाया द्यायचा. है रे काल्या, ऐ कालू, लय झोप आली रात्री, रात्री झोपला नाहीस वाटतं. ए काली इकडे बघ, वरती वाकून बघतोय गपचूप. धर धर हे घे. हां, काय पाहिजे असलं की लगेच बघ. तर मित्रांनो, आता बैल आणायचे आहेत आणि बैल आणले की नांगरणी करायची आहे आणि मग भात लावायला सुरुवात करायची. थोडी अर्धा चोंडा होईल तेवढा होईल. आता जेवढा काढलेला आहे तेवढा अजून काढायचा आहे अर्धा, एवढा एवढा नाही इथनं थोडासा अर्धा चोंडा लागेल इतका काढायचा आणि मग लावायला सुरुवात करायची आहे. कुठं पाणी चढवायचं आहे? लावायला झालं आहे मित्रांनो. मित्रांनो, आव्हान काढून झालं, आता लावायचं आहे. पाऊस पण जोरदार येतोय आणि आपली चिखल झालेली आहे.
आणि हा बघा, याला पाऊस लागतोय, याला पाऊस लागतोय, काल्याला पाऊस लागतोय. बघा बघा, आला आला छत्रीत आला, छत्रीत आला. आणि पहिलंच आव्हान लावते वेळी हे निगडेची पानं लागतात. पाच ढिऱ्या ना ग, एवढ्या काय करायच्या आहेत काय ग? पाच की सात? सात ढिऱ्या लावायला लागतात पहिल्या सात आवनाला, प्रथा आहे ती. कालू भीज जरा, भीज भीज झाली ना चिखल. सकाळपासून एवढा काढून झाला.
तो म्हणतो मूठ उभं करायचं नाही.
असं डायरेक्ट टाकून देऊ ते. कालू कुठं जातोस? बघा हिरवा गार एकदम. आला जोरात पाऊस, बघा आला जोरात पाऊस टेंबीकडून. बघा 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 याला बघा याला पाऊस लागला, याला पाऊस लागला. आला जोरात पाऊस आलाय मित्रांनो. आता आता इकडं सगळा पाणीच पाणी होईल. आता जोरात आलाय म्हणजे पाऊस जोरात आता जाणार नाही लवकर.
हा बघा, हा बघा कडसाडतोय कसा, हा बघा कडसाडतोय कसा, हा बघा. ए गाल्या, ए तो बघ त्याला आहे काय बघ. आणि सगळ्या तुलाच पाऊस खातो होय, त्याला बघ आहे काय पाऊस. राजू <laughs> गाल्या पाऊस आहे, होय पाऊस लागतोय जोरात आलाय मित्रांनो पाऊस. तर घे लावायला. <laughs> जा जा घरात जा. कसला सोंडा चावला मला.
दे देवा पावसाला येऊ दे.
हे निंगडीची आहे ना मम्मी, का कसली निंगडीचे? सात सात फांद्या आणि सात आव भाताच्या आवनासोबत. चार पाच झालं, सहा आणि सात, सातच ना झालं. स्वतः बस छत्रीत, मला भिजायला लागेल.
आव्हान आव्हान दे देवा भात लागू दे.
तर मित्रांनो झालेली आहे. मग आंबा नाही घेतला हो? तर भात लावून झालेला आहे, बघू शकता. सात वाजलेत, सकाळी दहा वाजता आलेलो, तर एवढा चोंडा लावून झाला आहे आणि एवढी दाढ काढून झाली, अख्खी दाढ बाकी आहे अजून. तर चला आता सात वाजलेत, आता घरात जायचं आहे. जा चल. बघा हा सात वाजले तरी अजून माहित नाही. घेतला हो काय सगळा? बघा दाढ कशी आहे, भरले काळी हिरवीगार. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या कोकणी माणूस या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपली व्हिडिओ इथपर्यंतच, पुढ नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. धन्यवाद.